चांदवड नगर परिषदमधील निवडणूक ही शिवसेना शिंदे गट स्वबळावर लढवण्याच्या तयारीत. त्या संदर्भात आज इच्छुक उमेदवारांच्या घेण्यात आल्या मुलाखती. महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या असून त्या अनुषंगाने प्रत्येक पक्ष आपापल्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज चांदवड शहरातील गाडगेबाबा चौक येथे थेट नगराध्यक्ष पदासाठी 5 ते 7 पुरुषांची मुलाखत झाली असून तर 1 ते 10 प्रभागमध्ये एकूण 70 ते 80 महिला व पुरुष यांच्या मुलाखती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सचिव भाऊसाहेब चौधरी, नांदगाव विधानसभेचे आमदार सुहास अण्णा कांदे, धनराज महाले, माजी आमदार दिंडोरी सहसंपर्क प्रमुख सुनील पाटील, शांताराम ठाकरे, संदीप उगले, निलेश ढगे, दीपक शिरसाट, विनोद खैरे यांच्या समवेत घेण्यात आल्या. याप्रसंगी पुरुष व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या संदर्भात शांताराम ठाकरे, संदीप उगले व निलेश ढगे यांनी अधिक माहिती दिली.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा सध्या आता सर्वत्र जोर धरू लागलेला आहे. त्याच अनुषंगाने चांदवड शहरात देखील नगरसेवक पदासाठी किंवा थेट नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवारांची धावपळ सुरू झाली आहे. त्याच अनुषंगाने सर्व पक्षीय उमेदवारांची मुलाखती घेतात. हे त्यांची जाणून ह्या कशा पक्षामध्ये कसे काम करतील किंवा आपल्या वार्डमध्ये, प्रभागमध्ये हे उमेदवार निवडून येतील का, ह्या संदर्भामध्ये यांनी त्यांची चाचपणी केलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्यासोबत काही ग्रामीणचे सहकारी आहे, त्यांची संपर्क साधणार आहे. आपल्यासोबत ठाकरे एक म्हणून एक आहे, शांताराम ठाकरे, त्यांची संपर्क साधतोय. दादा, काय सांगाल तुम्ही तुमच्या पक्षाच्या माध्यमातून आज नागरिकांची मुलाखती घेतली?
निश्चितपणे आज शिवसेना पक्षाने त्यांच्या सर्व उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे अनेक मोठे नेते भाजपला सोडून गेले. त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्हाला पक्षाचा आदेश आला आणि आमचा छोट्यातला छोटा शिवसैनिक ते पदाधिकारीपर्यंत सर्व लोकांनी महायुतीचं अतिशय प्रामाणिकपणे आणि चांगलं काम केलं. त्याचा परिपाक म्हणून या विधानसभेवरती भगवा फडकला आणि सन्माननीय राहुलदादा आहेर निवडून आले. आजही आमच्या पक्षाची, आमची सर्वांची इच्छा आहे की महायुतीमध्ये लढावं, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. परंतु शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो.
त्या नियमाप्रमाणे आज आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने जे जे दोन दोन चार चार लोक प्रत्येक प्रभागामध्ये आमच्याकडे देखील इच्छुक आहे, सर्वांच्या आम्ही मुलाखती घेतल्या आणि आमची देखील जर वरिष्ठांनी आदेश दिला तर स्वबळावर लढण्याची तयारी आम्ही करतो आहोत, एवढं मी तुम्हाला या प्रसंगी सांगतो.
काय सांगाल तुम्ही, आता सध्याची निवडणूक तुमचा पक्ष स्वतंत्र लढण्याची तयारी आहे?
हो, आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि चांदवड शहराला एकनाथ शिंदे साहेबांनी भरभरून दिलं आहे. बऱ्याच प्रभागामध्ये विकास कामं बी झालेले आहे पूर्ण. बरेच आमचे 34-35 कामं शहरात मार्गी लागलेले आहे. त्या कामाच्या याच्यावरती आम्ही निवडणुकीमध्ये कामाच्या जोरावरती लोकांकडे मतं मागून आणि चांदवड शहराचा विकास करण्यासाठी, प्रत्येक प्रभागाचा विकास करण्यासाठी आम्ही शिवसेनेतर्फे हे उमेदवारी करणार आहोत.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.